यानंतर बघणार आहोत काही महत्त्वाच्या घडामोडी स्पीड न्यूजमध्ये. दादर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थानावर हल्ला करणारा आरोपी दादर ते ठाणे चालत गेल्याची माहिती माटुंगा पोलिसांना मिळाली आहे. ठाण्यातल्या तीन हात नाका इथं चौकातून तो चालत जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलीस आता त्या दृष्टीनं पुढचा तपास करतायत. गेल्या चोवीस तासात राज्यातल्या आठ पोलीस अधिकाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे, तर तीन पोलिसांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. दरम्यान एक हजार दोनशे बारा पोलिसांना कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. तर आतापर्यंत राज्यातल्या ब्याऐंशी पोलिसांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. नागपूरमध्ये गेल्या चोवीस तासात नवे चौऱ्याहत्तर रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे नागपूरमधल्या कोरोनाबाधितांची संख्या आता दोन हजार तीनशे सत्तावन्न इतकी झाली आहे. तर नागपूर कारागृहात तीनशे रुग्ण आहेत आणि नागपूरमध्ये आजपर्यंत सदोतीस corona रुग्णांचा एका दिवसात मृत्यू झालाय. नाशिकमध्येही कोरोनाचा कहर सुरूच आहे. गेल्या चोवीस तासात नाशिक जिल्ह्यात दोनशे एकोणसाठ नवे रुग्ण आढळून आले, तर काल नऊ जणांचा मृत्यू झाला. दरम्यान नाशिक जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या आता सात हजारांवर गेली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये लोकांनी आणखीनच काळजी घेण्याची गरज आहे. नाशिक शहर lockdown करण्यासाठी आता डॉक्टरांनीच पुढाकार घेतलाय. तर वेगवेगळ्या डॉक्टर असोसिएशननं लॉकडाऊनसाठी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलंय. शहरामध्ये corona रुग्णांचा आकडा महिनाभरात सात पटीनं वाढलाय आणि मृत्यूचा आकडा महिनाभरात पाच पट झालाय. नाशिक जिल्ह्यात एकूण कोरोनाग्रस्तांची संख्या आता सात हजार दोनशे एकोणसाठ वर पोहोचली आहे आणि तीनशे एक्केचाळीस जणांचा आतापर्यंत मृत्यूही झालाय. नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वरमध्ये उद्यापासून दहा दिवस स्वयंस्फूर्तीनं lockdown घोषित करण्यात आलंय. मुख्याधिकारी आणि स्थानिकांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. श्रावणात trimbakeshwar mandir उघडण्याच्या आशा त्यामुळे आता अगदी धूसर झाल्यात. गावातली वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता स्थानिकांनीच लॉकडाऊनचा निर्णय घेतलाय. पुणे जिल्ह्यात काल दिवसभरात कोरोनाचे एक हजार तीनशे तेहतीस नवे रुग्ण आढळले, तर जिल्ह्यात कोरोनामुळे काल तेवीस जणांचा मृत्यू झालाय. कोरोनाच्या वाढत्या रुग्णांची संख्या पाहता लोकांनी आता अधिक काळजी घेण्याची गरज आहे. विनाकारण बा लोकांनी बाहेर न पडण्याचं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यात कोरोनाचा कहर सुरूच आहे. रायगडमध्ये दिवसभरात तब्बल तीनशे बेचाळीस नवे रुग्ण आढळून आले. आतापर्यंत रुग्णांची संख्या सात हजार सातशे चौसष्ट वर गेली आहे. गेल्या चोवीस तासात सात जणांचा मृत्यू झालाय. तर गुहागरमध्ये corona योद्धालाच लागण झालेली आहे कोरोनाची. कोरोनाच्या काळातही शृंगारतळी इथं अखंडित सेवा देणाऱ्या प्रसिद्ध डॉक्टरांना corona झाल्यामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. हॉस्पिटलच्या स्टाफसह डॉक्टरांच्या संपर्कात आलेल्या लोकांची आता तपासणी होणार आहे. गेल्या चार दिवसात शहरात बारा पॉझिटिव्ह रुग्ण सापडलेत. शृंगारतळी शहर गुहागरमधल्या कोरोनाचा आता हॉटस्पॉट बनू लागलाय. तर जळगाव जिल्ह्यात आठवडाभरापासून सुरू असलेल्या लॉकडाऊनमध्ये तूर्तास वाढ होणार नसल्याचं प्रशासनानं सांगितलंय. जळगाव, भुसावळ आणि अंमळनेर पालिका हद्दीमध्ये lockdown करण्यात आलं होतं. त्यामुळे जळगावमधले आता सगळे व्यवहार सुरू होणार आहेत. कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी काही ठिकाणी मात्र निर्बंध घालण्यात आलेत. लॉकडाऊनमध्ये शिथिलता असली तरी जनतेनं नियमांचं पालन करून व्यवहार करणं अपेक्षित असल्याचं सुद्धा प्रशासनानं म्हटलंय.
उस्मानाबादमध्ये कोरोनाचा धोका वाढलाय. कोरोनाच्या तेहतीस नव्या रुग्णांची नोंद झाली. उस्मानाबादच्या जेलमध्ये सहा कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांसह अकरा कैदी कोरोनाबाधित झालेत. अजून अकरा कैद्यांचा अहवाल येणं बाकी आहे. गडचिरोली जिल्ह्यात आतापर्यंत एकूण सत्याहत्तर सीआरपीएफ जवान कोरोनाबाधित सापडलेत. गेल्या दोन जूनला पहिला जवान आढळला होता. माओवादी विरोधी अभियानावर हे सगळे जवान तैनात आहेत आणि हे जवान जिल्ह्यात बाहेरून आलेले आहेत. दोन जून नंतर हा आकडा वाढत गेलाय. काल अकरा जवान कोरोनाबाधित आढळल्यानंतर आता सत्याहत्तर आकडा झाला. आतापर्यंत केवळ तीन जवान रुग्ण बरे होऊन बरे झालेले आहेत. उर्वरित जवानांवर उपचार सुरू आहे. पुणे शहरात दहा दिवसांच्या lockdown ला सुरुवात झाली आहे. गेले दीड महिना अनलॉक बिगिन अगेनमुळे सुरळीत झालेले जनजीवन आता पुन्हा एकदा ठप्प झाले. रस्त्यांवर तुरळक वाह तुरळक वाहतूक आहे आणि ठिकठिकाणी बॅरिगेट्स, बांबू, पत्रे लावून रस्ते गल्लीबोळ बंद करण्यात आलेत. पुण्यात आधी अत्यावश्यक कामगारांनाच पेट्रोल देण्याचे आदेश आयुक्त विक्रम कुमार यांनी दिले होते. या आदेशामुळे संभ्रमाची स्थिती निर्माण झाली होती. आता कंपनी कामगारांनाही पेट्रोल विक्री करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पेट्रोल विक्री करण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना आहेत. पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार यांच्या चुकीच्या चुकीचा जिल्हाधिकाऱ्यांना खुलासा करावा लागला. Lockdown टू पॉईंट झिरो हे पुणेकरांच्या हिताचंच असून तपासणी दरम्यान लोकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पुण्याचे सहपोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांनी केलंय. तसंच या दहा दिवसांच्या lockdown दरम्यान अकारण घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाईचा इशाराही त्यांनी दिलाय. पुण्यात lockdown काळात विनाकारण बाहेर पडणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल अशी घोषणा करण्यात येते. यासाठी पोलिसां पोलीस घोषणा करतात. मात्र सध्या तरी अत्यावश्यक सुविधा पुरवणारे, कंपन्यांमध्ये कामाला जाणारे, दूध पुरवणारे पासधारकच घराबाहेर पडताना दिसत आहेत. पुणे जिल्ह्यातल्या खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यामुळे प्रशासनानं पाचपेक्षा अधिक रुग्ण असणाऱ्या गाव आणि शहरातल्या परिसराला प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून घोषित केले. ज्या शहर आणि गावात पाचपेक्षा अधिक रुग्ण असतील त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून उद्यापासून पुढचे दहा दिवस जाहीर करण्यात आलेलं आहे आणि औद्योगिक क्षेत्र सुरू राहणार आहे. Lockdown काळात उत्पन्न वाढीसाठी राज्यातल्या विविध ठिकाणची दुय्यम निबंधक कार्यालये सुरू करण्यात आली होती. मात्र इंटरनेट सेवेअभावी सध्या या कार्यालयातल्या दस्त नोंदणीमध्ये अडथळे येत आहेत. त्यामुळे नोंदणीद्वारे मिळणाऱ्या उत्पन्नात पाच पटीनं घट झाली आहे. अंबरनाथच्या तहसील कार्यालयात या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दर महिन्याला सरासरी सहाशे ते सातशे दस्तांची नोंदणी होते. मात्र गेल्या महिनाभरात प्रत्येक आठवड्यात किमान तीन दिवस इंटरनेट सेवा बंद असल्यानं अवघे शंभरच दस्त नोंदवण्यात आले. अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर शहरातल्या व्यापाऱ्यांनी आता lockdown च्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. यापुढे जर lockdown वाढवलं तर प्रशासनाच्या विरोधात शहरात बॅनर लावून काळे झेंडे दाखवले जातील असा पवित्रा व्यापाऱ्यांनी घेतलाय.
काही राजकीय घडामोडी बघूयात. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्र लिहिले. महाराष्ट्रातल्या कोरोनाची स्थिती गंभीर आहे, त्याकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज असल्याचं फडणवीसांनी पत्रात म्हटलंय. राज्यातल्या बहुतेक सर्व कोरोनाग्रस्त जिल्ह्यांचा दौरा केल्यानंतर जी काही निरीक्षणं निरीक्षणं आढळली आहेत ती या पत्रात नमूद करण्यात आली आहेत. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नियुक्ती करण्याचे अधिकार शासनानं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना प्रदान केलेत. राज्यातल्या एकोणीस जिल्ह्यातल्या एक हजार पाचशे शहाऐंशी ग्रामपंचायतींची मुदत एप्रिल महिन्यात संपली आहे. मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक म्हणून योग्य व्यक्तीची नियुक्ती करण्याचे शासनाचे अधिकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. मात्र या नियुक्त्या संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या समन्वयानंच केल्या जाव्यात असंही शासनानं म्हटलंय. मुंबईतल्या धारावी संकट श्रेयवादावरून भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा हात असल्याचा दावा केला होता. आता त्यावरून ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी चंद्रकांत पाटील यांना जोरदार टोला लगावलाय. चंद्रकांत पाटील यांना ग्राउंडवरचं वास्तव फारसं माहिती नसतं, अनुभव नसल्यानं असं वक्तव्य करतायत असा टोला मुश्रीफ यांनी लगावलाय. पश्चिम रेल्वेवर वीस जुलैपासून लोकल प्रवास करण्याआधी अत्यावश्यक कर्मचाऱ्यांना क्यू आर कोड असलेला पास बंधनकारक असणार आहे. क्यू आर कोड नसेल तर लोकल प्रवेश मिळणार नाही अशी माहिती पश्चिम रेल्वेनं दिली आहे. तशी उद्घोषणा देखील पश्चिम रेल्वेवर करण्यात येते. मध्य रेल्वेवरही क्यू आर कोडची पास लवकरच अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नवी मुंबईत गोव्यातली बातमी आहे. मुंबई गोवा नवा हायवे गोव्यातही खचलाय. सिंधुदुर्गला लागून असलेल्या पेडणे तालुक्यातल्या आमेरी गावाजवळ नव्या हायवेचा मोठा भाग ढासळलाय. हा हायवे तयार करताना देखरेख करणारे अधिकारी याला दोषी असून त्यांच्यावरही गुन्हा दाखल करा अशी मागणी आता इथले नागरिक करतायत. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राजकारण्यांच्या आणि विकास कामांवर कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा दावा करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी घटना रत्नागिरी जिल्ह्यात घडली आहे. खेड तालुक्यातल्या कावळे गावातल्या जानकरवाडी इथं एका नव्वद वर्षांच्या व्यक्तीची प्रकृती खालावल्यानं त्यांना उचलून पायवाटेनं मुख्य रस्त्यापर्यंत न्यावं लागलं. या वाडीत अद्याप रस्ताच तयार करण्यात आलेला नाहीये. भिवंडी महामार्गावरच्या खड्ड्यांमुळे वर्षभरात सत्तावन्न अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. वाडा महामार्गावरच्या शेलार इथल्या खोड रोडवर तब्बल तीन फूट खोल खड्डे पडल्यानं चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. खड्ड्यांमुळे इतक्या मोठ्या प्रमाणात अपघात होत असून सुद्धा याकडे P W D, M M R D A, Supreme company तसंच प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं आता आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. भिवंडीत दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये तरुणांचा मृत्यू झालाय. एका तरुणाचा अपघातात मृत्यू झालाय तर दुसऱ्या तरुणानं आत्महत्या केली. पद्मानगर इथे राहणारा विक्रम नारा या तरुणाचा दुचाकीवरून जाताना अपघात घडल्यानं त्याचा मृत्यू झालाय. तर दुसऱ्या घटनेमध्ये मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा काल्हेर इथला राहणारा राहुल संदीप जोशी यानं कशेळी पुलावरून खाडीत उडी मारून आत्महत्या केली आहे. आपल्याला आणखी काही घडामोडी पाहायच्या आहेत पण एका ब्रेकनंतर. पहा फक्त News eighteen Lokmat.
आपण बघतोय काही महत्त्वाच्या घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी बघूयात थोडक्यात. देशात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आता नऊ लाखांवर गेली आहे. देशातल्या कोरोनाबाधितांची संख्या नऊ लाख सहा हजार सातशे बावन्न इतकी झाली आहे. गेले चोवीस तासात अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. देशभरात कोरोनामुळे काल पाचशे त्रेपन्न जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान कोरोनातून बरे होण्याचा दर आता त्रेसष्ट पूर्णांक शून्य दोन टक्क्यांवर आला आहे. देशात कोरोना रुग्णांची संख्या नऊ लाखांपेक्षा जास्त झाली आहे, पण अजूनही समूह संसर्ग सुरू झाला नसल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी म्हटलंय. सीएनएन न्यूज एटीनला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हा दावा केलाय. आकडे वाढत असले तरी समूह संसर्ग नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दिल्लीची दुसरी प्लाझ्मा बँक आज सर्वात मोठ्या कोरोना रुग्णालयात म्हणजे एल एन जे पीमध्ये उघडली गेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांनी त्याचं उद्घाटन केलं. राजस्थानात सत्तानाट्य चांगलंच रंगले. राज्यमंत्री प्रताप सिंग, रघु शर्मा, गोविंद सिंग यांच्यासह आमदार लोढा आणि कागझी हे देखील जयपूरमधल्या एका आलिशान हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. या सगळ्यांनी आज अशोक गेहलोत यांच्या निवासस्थानी पार पडलेल्या काँग्रेस आमदारांच्या बैठकीत सहभाग घेतला होता. राजस्थानमध्ये राजकीय भूकंप घडत असताना आमदार मात्र व्यायाम करण्यात व्यस्त असल्याचं दिसतंय. हॉटेलमध्ये थांबलेले आमदार व्यायाम करत असल्याचं पाहायला मिळतं. राजस्थानचे कॅबिनेट मंत्री बी डी कल्ला, काँग्रेस आमदार रामनारायण मीना, हाकम अली आणि गोपाल मीना हे व्यायाम करताना दिसत होते. आणि याबरोबरच या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.